नांदुरा तालुक्यात येणाऱ्या अवधा गावात आदिवासींची आराध्य दैवत असलेल्या वळेखन देवीचं आगळं वेगळं महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी मोठी यात्रा भरत असून देशभरातून आदिवासी बांधव दर्शनासाठी एकत्र येतात. पाहुयात विशेष वृत्तांत. चैत्र पौर्णिमेला बुलढाणा जिल्ह्यात आदिवासी बांधवांची मांदियाळी पाहायला मिळते. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात येणाऱ्या अवधा गावात आदिवासींची आराध्य दैवत असलेल्या वळेखन देवीला वंदन करण्यासाठी देशभरातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येत एकत्र येतात. आदिवासी बांधव आपल्या लाडक्या माऊलीला मनोभावे पूजत असतात. एकशे पन्नास वर्षांपूर्वी गुजरातमधून या गावात काही आदिवासी आले. तेव्हापासून या गावकऱ्यांनी शेंद्रानं नटलेल्या वळेखन देवीला दैवत मानलं. या चैत्र पौर्णिमेच्या उत्सवात सहभागी होणाऱ्यांची संख्या लक्षात घेता देवस्थळाला नुकताच धार्मिक स्थळाचा ब दर्जा प्राप्त झाला आहे. आदिवासी बांधवांची कुलदैवत असणाऱ्या वळेखन देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी पन्नास क्विंटलच्या महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. याशिवाय भजन कीर्तन देखील आयोजित केलं जातं.
दोन वर्ष झाले कोरोनामुळे यात्रा आमची बंद होती आणि त्यामुळे सर्व समाजवर्ग यात्रेसाठी खूप उत्सुकतेने वाट पाहत होता, पण कोरोनामुळे यात्रा घेऊ नाही शकले. सरकारचे जे निर्बंध होते ते शिथिल झाले आणि यावर्षी यात्रेची खूप मोठ्या उत्साहाने आम्ही तयारी केली. सर्वांनी सर्वांची या यात्रेसाठी खूप श्रेय आहे आणि ही यात्रा म्हणजे एक आमच्या आदिवासी समाजासाठी एक म्हणजे पर्वणीच आहे. जो म्हणजे दिवाळी दसरा जसा आपण सण साजरा करतो तसा त्याप्रमाणेच आपल्या आम्हाला ही यात्रा आहे आणि या यात्रेसाठी पूर्ण भारतातून भाविक येतात. आदिवासी समाजासाठी ज- या यात्रेचे महत्त्व एवढे आहे की आपले किती महत्त्वाचे काम असले तरी ते काम काम बाजूला ठेवून या इथे आले म्हणे म्हणजे आमचे सर्व अ, तीर्थ याच्यात आहे असा सर्व आदिवासी समाज मानतो.
चारशे वर्ष पूर् पूर्वीची पुरातन हे मंदिर आहे वळेखन माताचं. गेल्या काही काळामध्ये कोरोनामुळे दोन तीन वर्ष या यात्रेला जरा हेच मिळालं होतं, परंतु यावर्षी सर्व समाज एकत्रित येऊन वळेखन मातेचा सर्व साती कुळाचे लोक एकत्र येऊन या देवी मातेच्या उत्सवात सहभागी होतात. चैत्र पौर्णिमा म्हणजे आमचं takankar pardhi समाजाचं जणू काही जणू काही दिवाळी दसरा हा सणासारखाच उत्सव असतो. त्याच्यामुळे आज आमच्या संस्थांना दोन हजार सन दोन हजार बावीसमध्ये ब दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये एकमेव असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी पारधी takankar समाज, आदिवासी पारधी takankar समाज एकत्र येऊन एकामेकाच्या एका श हां गुणे गोविंदाने आणि एका क्षेत्राखाली येऊन.